रामकृष्ण हरी माऊली, मी श्रुती कुलकर्णी, आपण पाहता ABP Majha. आपणा सर्वांचं या बुलेटिनमध्ये हार्दिक स्वागत आणि आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या वारी संदर्भातील सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा आपण वेगवान आढावा घेऊया. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक पंढरपुरात, भाविकांनी पंढरपूर फुलून गेलं. गर्दीमध्ये मुखदर्शन घेणारे तसंच नामदेव पायरीचं दर्शन घेणारे आणि तब्बल 25 तासांपेक्षा जास्त रांगेमध्ये थांबलेले सुद्धा भाविक. आषाढी निमित्त पंढरपुरात विठ्ठल भक्तांची मांदियाळी. विठ्ठलाच्या दर्शनाआधी चंद्रभागेच्या वाळवंटावर स्नान करण्यासाठी वारकऱ्यांची मोठी गर्दी, त्यामुळे चंद्रभागातील गर्दीनं फुलून गेलाय. विठ्ठल मंदिराकडे जाणारी वाहतूक एकेरी मार्गाने वनवे वाहतूक केल्यामुळे मंदिराच्या पश्चिम द्वाराकडून येणाऱ्या भाविकांना फक्त येण्यासाठी रस्ता तर जाणाऱ्या भाविकांना डाव्या बाजूने भेगा रस्ता काढून देण्यात आलाय. मुंबईतील प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात भाविकांची गर्दी झाली आहे. हे मंदिर पुरातन असून 400 वर्षांपूर्वी उभारण्यात आलंय. आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते विठुरायाची शासकीय पूजा, पत्नी अमृता फडणवीसांसह विठ्ठलाची सपत्नीक पूजा केली. नाशिकचे उगले दाम्पत्य मानाचे वारकरी ठरलेत. मूळचे नाशिक जिल्ह्यातील जातेगावचे असलेल्या कैलास उगले आणि कल्पना उगलेंना विठ्ठलाच्या महापूजेचा मान.
आपल्याला माहितीच आहे.
मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अमृता फडणवीसांच्या हस्ते मानाचे वारकरी ठरलेल्या उगले दाम्पत्याचा शाल देऊन सन्मान करण्यात आला.
शुभ हस्ते
मानाचे वारकरी ठरलेल्या दाम्पत्याला 1 वर्षाचा एसटीचा मोफत प्रवासाचा पास मिळालाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अमृता फडणवीसांच्या हस्ते मोफत पास देण्यात आला.
सन्मान सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व
आषाढी निमित्त मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महाआरती संपन्न.
केली जाते.
यावेळी उगले दाम्पत्याला पूजेचा मान मिळाला.
उभे 28 विटेवरी उभा.
विठ्ठलाच्या पूजेनंतर रुक्मिणी मातेचीही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली.
रुक्मिणी रागानं निघून गेली आणि ती दिंडीर वनामध्ये तपश्चर्या करत.
रुक्मिणी मातेला दुग्धाभिषेक, त्यानंतर हिरवी साडी परिधान केल्याचीही विलोभनीय दृश्य.
ज्या पद्धतीनं पांडुरंगाच्या स्नानामध्ये पुरुष सुक्ताचा वापर केला.
विठ्ठल मंदिर समितीकडून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अमृता फडणवीसांचा सत्कार.
मंदिर समितीच्या सदस्या श्रीमती शकुंतला नवगिरे मॅडम व ॲडव्होकेट माधवी निगडे मॅडम यांनी.
मंदिर समितीच्या गहिनीनाथ महाराजांच्या हस्ते शाल घालत आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देत सन्मान करण्यात आला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाकडून महाराष्ट्राची काळजी घेण्याचं बळ मिळो, यंदा चांगलं पीक यावं आणि बळीराजा सुखी व्हावा, मुख्यमंत्र्यांचं विठ्ठलाला साकडं. राज्यात सुख समृद्धी नांदो, देव सगळ्या नेत्यांना सद्बुद्धी देवो, अमृता फडणवीसांचं विठ्ठलाला साकडं, बळीराजा सुखी होवो अशी ही विठ्ठलचरणी प्रार्थना.
आषाढीच्या महापूजेसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis सहपरिवार पंढरपुरात. मुख्यमंत्री आणि मिसेस मुख्यमंत्र्यांनी खेळली फुगडी. उपमुख्यमंत्री eknath shinde हस्ते वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात पूजा झाली. पहाटे 4 वाजता विठ्ठलाची पूजा करत शिंदेंकडून विठ्ठलाला महाभिषेक. मनोज जरांगेंकडून बीडमधील नारायणगडावर नगद नारायणाची महापूजा. आषाढी एकादशीनिमित्त पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी. सरकारला सद्बुद्धी यावी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटावा, जरांगेंचं साकडं. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगावात भाविकांची गर्दी. संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी हजारो भाविक दाखल झाले. आषाढी एकादशीनिमित्त राजधानी दिल्लीत विठुरायाच्या गजरात दिंडी. दिल्ली मराठी प्रतिष्ठान आणि महाराष्ट्राशी संबंधित सर्व संस्था संघटना दिंडी सोहळ्यात सहभागी. आषाढीच्या पूर्वसंध्येला परभणीतील रामकृष्ण नगरवासियांनी 11,000 दिव्यांनी विठ्ठल रखुमाईची प्रतिकृती साकारली. खास ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी ड्रोनच्या माध्यमातून दिव्यांच्या उजेडानं लखलखणाऱ्या दिव्यांच्या प्रतिकृतीची ही खास दृश्य. जळगावमध्ये सुनील दाभाडेंनी मोरपिसावर माऊलींचं चित्र साकारलंय. भाविकांना आषाढीच्या दिल्या अनोख्या शुभेच्छा. अहिल्यानगरमधील लोणी गावात वैष्णवांचा मेळावा. परंपरा आणि संस्कृती मुलांना माहीत व्हावी यासाठी संकल्पना. वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची हे ब्रीदवाक्य घेऊन हजारो मुलं पारंपरिक वेशभूषेत दिंडीत सहभागी झाली.
थांबा जागेवर. तुळस तुळस आणि
सांगलीतील शांतिनिकेतन लोक विद्यापीठात रिंगण सोहळा रंगला. शाळकरी विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळ्यात सहभाग घेतला. आषाढी एकादशीनिमित्त भिवंडीच्या शाळेत वारीचं आयोजन. पारंपरिक वेशभूषा, तुळशी वृंदावन घेऊन विद्यार्थिनी नटून थटून वारीत सहभागी. छत्रपती संभाजीनगरच्या धारेश्वर विद्यालयात आषाढी निमित्त दिंडीचं आयोजन. विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी शाळेचा स्तुत्य उपक्रम. आषाढी निमित्त शिर्डीतील साई संस्थानकडून दिवसभर येणाऱ्या भक्तांसाठी उपवासाचं नियोजन करण्यात आलंय. साई प्रसादालयात येणाऱ्या भक्तांसाठी साबुदाणा खिचडी आणि शेंगदाण्याचे झिरके याचा प्रसाद.